नमस्कार, मी Ramesh Javir. एक कविता, मधुशाला. मधुशाला. नुसतंच दुरून किती दिवस हे बघायचं, मला बाई तुमच्या शाळेत नाव घालायचं. पाटीचा यो फळा करुनी नाव माझं गिरवायचं. दोन्ही हाताची कडी टाकुनी डोळ्यात बघायचं. मला बाई तुमच्या शाळेत नाव घालायचं. रुसायचं फुगायचं लटकच मनात हसायचं. शाळेचे ते निमित्त करुनी इसकाच्या बागेत फिरायचं. करात कर गुंफुनी मग प्रेमाच्या दुनियेत फिरायचं. हातात धरुनी दोन कबुतरांना हळूच कुरवाळायचं. आपलं गुपित मग कुणाला कधी ना सांगायचं. मला बाई मधुशाळेत नाव घालायचं. नुसतंच दुरून किती दिवस हे बघायचं. मला बाई तुमच्या शाळेत नाव घालायचं. धन्यवाद.